मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Police Bharti दोन हजार पंचवीसच्या पी वाय क्यू सिरीजमध्ये. आज आपण आजचे क्वेश्चन सुरू करूया. प्रश्न क्रमांक एक, कायद्यापुढे सर्व समान आहेत ही तरतूद कोणत्या कलमात आहे? ए कलम बारा, बी कलम चौदा, सी कलम एकोणावीस, डी कलम एकवीस. तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी कलम चौदा. प्रश्न क्रमांक दोन, पोलीस खात्यातील क्राईम ब्रँच कोणत्या प्रकारचे काम करते? ट्रॅफिक नियंत्रण, विशेष गुन्ह्याची चौकशी, प्रशासन, प्रशिक्षण. याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी विशेष गुन्ह्याची चौकशी. प्रश्न क्रमांक तीन, पोलीस भरतीत उमेदवारांच्या वैद्यकीय तपासणीचे उद्दिष्ट काय असते? ए उंची मोजणे, बी शारीरिक व मानसिक क्षमता तपासणे, सी प्रश्नपत्रिका तपासणे, डी शैक्षणिक पात्रता तपासणे. तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी शारीरिक व मानसिक क्षमता तपासणे. प्रश्न क्रमांक चार, पोलीस भरतीसाठी अर्ज कोणत्या वेबसाईटवर केला जातो? W W W Mahapolice government in या वेबसाईटवर केला जातो. प्रश्न क्रमांक पाच, आदर्श पोलीस स्टेशन संकल्पना कोणत्या उद्देशाने राबवली जाते? ए गुन्हे वाढवण्यासाठी, बी नागरिकांसाठी सेवा सुधारण्यासाठी, सी पोलिसांचे पगार वाढवण्यासाठी, डी प्रशिक्षण कमी करण्यासाठी. याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी नागरिकांसाठी सेवा सुधारण्यासाठी. प्रश्न क्रमांक सहा, हॅलो मुंबई हा पोलीस उपक्रम कोणत्या विषयाशी संबंधित आहे? ए महिला सुरक्षा, बी वाहतूक व्यवस्था, सी गुन्हेगारी वाढ, डी आरोग्य सेवा. तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए महिला सुरक्षा. प्रश्न क्रमांक सात, पोलिसांची बीट म्हणजे काय? ए गुन्हे तपास विभाग, बी ठराविक क्षेत्रातील ग्रस्त क्षेत्र, सी पोलीस अधिकाऱ्यांची मीटिंग, डी प्रशिक्षण केंद्र. तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी ठराविक क्षेत्रातील ग्रस्त क्षेत्र. प्रश्न क्रमांक आठ, ई चालन प्रणालीचा मुख्य उद्देश काय आहे? ए ऑनलाईन गुन्हा दाखल करणे, वाहतूक दंड ऑनलाईन भरणे, एफ आय आर दाखल करणे, न्यायालयीन निकाल देणे. तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी वाहतूक दंड ऑनलाईन भरणे. प्रश्न क्रमांक नऊ, गुन्हेगारांचा डिजिटल डेटाबेस तयार करणारी प्रणाली कोणती? A C C T N S, B U I D A I, C N I C आणि D I S R O. तर याचे योग्य उत्तर आहे C C T N S. प्रश्न क्रमांक दहा, महाराष्ट्र पोलीस अकादमी कोठे आहे? A Mumbai, B Pune, C Nashik, D Aurangabad. तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक डी नाशिक. प्रश्न क्रमांक अकरा, पोलीस दलातील डी जी पी या पदाचा पूर्ण अर्थ काय आहे? तर याचे योग्य उत्तर आहे याचे ऑप्शन आहे Deputy General Police, Director General of Police, District General of Police, Division gra Guard Police. तर याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक B, Director General of Police. प्रश्न क्रमांक बारा, महिला पोलीस सहाय्य कक्ष या स्थापन का स्थापन केला जातो? याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए, महिला पोलिसांना मदत करण्यासाठी, बी महिलांच्या तक्रारी नोंदवण्यासाठी, सी वाहतूक नियंत्रणासाठी, डी आर्थिक चौकशीसाठी. तर याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी, महिलांच्या तक्रारी नोंदवण्यासाठी. प्रश्न क्रमांक तेरा, पोलीस गुन्हा नोंदवतात तेव्हा त्यास काय म्हणतात? A F I R, B report, C complaint, D summary. तर याचं योग्य उत्तर आहे एफ आय आर. प्रश्न क्रमांक चौदा, पोलीस भरतीसाठी किमान शैक्षणिक पात्रता कोणती असते? ए आठवी पास, बी दहावी पास, सी बारावी पास, डी पदवीधर. तर याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी, बारावी पास. प्रश्न क्रमांक पंधरा, पोलीस कर्मचारी कोणत्या शासकीय विभागांतर्गत येतात? ए महसूल विभाग, बी गृह विभाग, सी शिक्षण विभाग, डी आरोग्य विभाग. तर याचं योग्य उत्तर आहे बी गृह विभाग. सायबर सेल कोणत्या प्रकारचे गुन्हे तपासले जातात? ए चोरीचे, बी संगणक किंवा इंटरनेटद्वारे केलेले, सी आर्थिक राजकीय. तर संगणक किंवा इंटरनेटद्वारे केलेले. प्रश्न क्रमांक सतरा, पोलीस सार्वजनिक संपर्क कार्यक्रमाचा उद्देश काय असतो? ए नागरिकांमध्ये विश्वास निर्माण करणे, बी पोलिसांचा प्रचार करणे, सी फक्त पोलिसांची समस्या मांडणे, डी नवीन पोलीस भरती घेणे. तर याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए, नागरिकांमध्ये विश्वास निर्माण करणे. प्रश्न क्रमांक अठरा, C C T V footage उपयोग कोणत्या टप्प्यात होतो? गुन्ह्यांची नोंद करताना, गुन्ह्याची चौकशी करताना, न्यायालयीन शिक्षा ठरवताना, सर्वच टप्प्यावर. तर याचे योग्य उत्तर आहे डी सर्वच टप्प्यावर. प्रश्न क्रमांक एकोणावीस, पोलीस अधिकाऱ्यांची जबाबदारी कोणत्या कायद्यानुसार निश्चित केली जाते? ए भारतीय दंड संहिता, बी पोलीस अधिनियम अठराशे एकसष्ट, सी लोकसेवा अधिनियम, डी संविधान कलम एकवीस. तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी पोलीस अधिनियम अठराशे एकसष्ट. प्रश्न क्रमांक वीस, स्मार्ट पोलीस या संकल्पनेतील एस अक्षराचा अर्थ काय आहे? तर याचं योग्य उत्तर आहे सेन्सिटिव्ह. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा.